हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Welcome back to my channel Pallaviingalkar arts. तर आजचा दिवस आहे भाऊबीजेचा, तर आज पूजा उचलावी लागते, त्याच्यामुळे इथे मी सगळी पूजा वगैरे केली, देवपूजा केली, इथली पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि इथे आरती वगैरे करून पूर्ण पूजा उचलून घेतली. तर सर्वात आधी तर मग मी इथे कलश हलवला आणि त्याच्यानंतर लक्ष्मी मातांना उचलला आणि मग बाकीची पूजा उचलून घेतली पूर्ण. आणि यांनी डेकोरेशन केलं होतं तर ते त्यांनीच काढलं आणि मी इथे बाकीचं सर्व जेवढं काही आहे तेवढं आवरवर केलं. आणि तर सर्व झाल्यानंतर इथे मग मी आम्ही संध्याकाळी बीज ओवाळायला वर चाललेलो आहो. बीज काही निघाली नाही, पण आम्ही अंदाजेच असं ओवाळून घेतलं.
कुठे चालली तू?
त्या दिवशी बीज बीज निघालीच निघालेलीच नव्हती.
मामा अशी दिवे काऊन लावले?
हे दिवे ओवाळासाठी.
हं? हं. वरती वरती चंद्र दिसत आहे का? नाही. मग दिवे कुठे ठेवते?
चल घे ओवाळ पटकन. पहिले पाणी घे.
वाळू
चंद्र इकडे, चंद्र हा चंद्रमामा इकडे घे पटकन, पहिले पटपट घे. हम्म, झालं. आता अक्षित टाक ते ते हे आता अक्षित टाक इकडे चंद्रमामाकडे इकडे.
कोण?
हळू, एवढ्या जोरात फेकून मारली.
अबे स्टार करू गेला.
अरे बापरे, गेलाय का स्टारकडे? हा आता नाही का ओवाळ.
जाऊन असं नाही चालू.
हा पहिले ओवाळून घे, मग चारत असते.
हे वर्धेला बघ बरं मम्मा, वर्धेला बघ बरं,
फाईव्ह टाइम्स, फाईव्ह टाइम्स. हो बाई, गोष्टी कमी ग. हो गोष्ट अगं वेळ नाही आपल्यापाशी, वेळ नाही.
वर्धेला बघ बरं. बर्फी नाही का चंद्रापाशी गेली म्हणते.
हो का ग?
हो माझ्या हातची
बाई वेळ पाहून तो गोष्टी करत जा ग पिल्लू. हम्म ओवाळलं. आता अनरसा घे, तुकडा घे, थोडासा थोडासा तुकडा घे.
अनरसा.
हम्म. आता दे चंद्राला.
हा ते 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 हे.
कुठे? हो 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 घे पटकन, घे पटकन. हां हां हो का?
हा स्टारनी खाल्ला.
आता हे नारळ, हे दे, नारळ दे.
नाही
हम्म. हम्म. बाजू फेकू नको. हां फेकू नको, <laughs> फेकू नको. हां हां ठेवून दे असं ठेवून.
हे कोण आहे?
हं, झालं झालं झालं, चल. हं, हं, ठेव. झालं. पाया लागून घे, पाया लागून घे. आणि असं म्हणायचं, असं कपड्याचा नाही का हे काढायचा धागा, असा असा कपड्याचा धागा काढायचा.
जुने कपडे घे आणि नवीन कपडे दे देवा. कर.
धागा असतो ना.
हा हे घे हे घे हे घे. हा
जुने कपडे दे, मला नवीन कपडे दे.
घे. हा चला पकड.
अरे इथं इथं माझा इथं माझं ड्रेस ते दाखव.
झालं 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 झालं, जास्त नसते देत. हे घे हे घे हे घे हे घे घे.
चला.
चला झालं, चला.
मम्मा.
काय झालं काय झालं सांगता? हो
मस्त डायमंड्स आहे, डायमंड्स.
चाबी.
समोर जायची.
चलो बाय बाय. सिरीज का नाही बंद करून दिली?
नाही
आता वेळेवर इथं पाणी मारत आहे काच. आतापर्यंत नाही मारलं ना आता. किती उशीर झाला, किती उशीर केला हो तुम्ही? आ किती उशीर केला तुम्ही? जाऊ दे शान, आहे का नाही? शानूला राग आला काऊन ग? उशीर केला म्हणून पप्पानी? मग मग कशासाठी राग आला? तोंड चांगलं कर, तोंड चांगलं कर. याच्यात चांगलंच नाही दिसत आहे शानू. हसू नको बरं शानू, हसू नको शानू, शानू हसू नको, हसू नको, चांगलं नाही वाटत ते. शानू हसू नको, चांगलं नाही वाटत.
तर सर्वात आधी आम्ही इथे आलो मंजू काकूंकडे, म्हणजे त्यांच्या बहिणींकडे. तर यांनी अक्षित लावून घेतली आधी आणि मग ताईंना कॉल करून विचारलं मी झालं आहे का म्हणून, तर ते त्यांची पण तब्येत बरोबर <laughs> नव्हती. तर आम्ही म्हटलं आता दिवसावर जसं आहे तसं करून घेऊ पटकन.
छान आहे बा, मला द्या ना, द्या ना, मला आवडला, द्या ना जी. काव नशा करताय जी तुम्ही? मला होते ना हा. आ ते ना ग. आमच्या ननदबाई मस्त तयारी करून बसल्या होत्या मस्त. मागच्या वेळेस तर तू झोपून होती आम्ही आलो होतो तेव्हा. चाल मग दादा लक्षात लावते. आ तुला माहित होतं का आम्ही येणार आहे?
वेळेवर टोपी दिसन का?
आजी आहे ना, आजी रुमाल द्यासाठी.
इथे लाईन मध्ये उभे. लाईन मध्ये उभे राहा.
लाईन लाईन मध्ये उभे आहे का तुम्ही? शानू, अम, तुझ्या हात तुला समोर कर ना पहिले. हां.
तू तू राही मग तू तू नाही होय उभी आहे तिच्या लाईनीत मग आपल्याला एका लाईनीत जात आहे.
एका लाईनीत जा.
एका लाईनीत
एका लाईनीत बाहेर जायचं आहे. अबे ते पैसे ठेव.
नाही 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 पैसे नाही ना प- काकू पैसे गिसे कशाला द्यायला लागते काकू?
शानू देतो आमच्याकडून. बस पाय लागू.
आताच काय बोललो बरं आपण?
आशीर्वाद दे, दहावी दहावी चांगले परीक्षा तुझी पास झाली पाहिजे.
दहावीत आहे का? पहिला नंबर आला पाहिजे.
हो ना.
बरं तुझ्या नाही नाही का आम्हाला पहिल्या नंबरची की काही आशा नाही, पण तुझ्या चांगले व्यवस्थित पर्सेंट घेतले तरी खूप आहे.
पेढे खाऊ घालू. हा, टिक्का लाव व्यवस्थित.
हा, मोठ्या मॅडम आल्या.
अबे बोट बोट कोणतं बोट? हे बोट.
हा.
हे बोटा.
हा.
हा, लाव. हा. अक्षर लाव आता. अक्षर लाव.
औषध लावली.
अक्षर लावली.
लावली औषध.
असं अक्षर लावायचे लाव. अशी कपाळाला लाव ना.
लावली.
हा.
अजून लाव.
मी फक्त माझ्यापेक्षा जे मोठे भाऊ आहे त्यांचेच पाय धुते.
नाही पण पाय धुवाच नाही अक्षर.
हो हो.
आम्ही नाही धुतला कारण माझ्यापेक्षा मोठे भाऊ आहे.
हम्म.
मग म्हणते मग धुवा लागते का काय आपल्याला काही माहित नाही असं होते ना मग.
हम्म.
सारून दे.
नाही धुवा लागत काय.
सारून दे.
आता आमची इथे राहते ना त्या.
हा. वहिनीला दे, दीदीला दे. हा, ओवाळ पप्पाला बाबा.
हं.
हा, टिक्का लाव.
दादाला नमस्कार कर.
हां.
पाया लागायचं.
हां, आता बहिणीला द्या आशीर्वाद चांगला. कोणता आशीर्वाद देता? सदा सुखी सदा सुखी राहा छान. हा, चिडचिडपणा कमी करा. अरे भाऊच तच आहे गरम, बहीण काम नाही राहणार आहे. बहीणही गरम, भाऊही गरम, इंगळकरच गरम आहे.
नरम कोणीच नाही.
गरम कोणीच नाही आहे.
मी इकडे वर्ध्यात काही काही स- ठिकाणी बघितलं मी पाय धुताना.
आई चांगली माझी मम्मी दिसते याच्यात.
पण नाही.
कुंकू नाही.
चांगली डाय ना यार.
एवढा मोठा काकू, बापरे, लटवून जाईन मी गोड खाऊ खाऊ.
काही नाही होत लागतं गिट्ट ना गोड खाऊ.
नाही काही पैसे नाही.
नाही
काहीच नाही टाकायला लागत बाबू, खूपच महत्वाचं आहे.
टाकले तर चालते.
आज आज पोरींना आठवण काढली.
आज आरती एक रुपया टाकले तरी महत्वाचा आहे.
तेच खूप महत्वाचं आहे ब्लाऊज पीस. नाही नाही, हे घ्याच लागते. हे शूजो पण हे की नाही याच्यातलं आहे.
ओटीतला आहे.
ओटीमधलं आहे.
पण काकू कशाला द्यावं लागते काकू?
शूज हो का?
सुनाचे पाय लागतं का?
सवाशीन आली संध्याकाळची. हो हो अगं थोडंसं कर ना, थोडंसं कर.
जातो मग आम्ही. Bye bye. चला ना आजी देवळील तुम्ही आमच्यासोबत.
मी येता येता येईन, सोनरेल जाईन ना अक्षर.
हा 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 फोन कर जा आधी.
येईन.
हा मी अं, येतो म्हणा, जास्त दिवस काही राहायला भेटत नाही आता पहिल्यासारखं.
जातो मी आता.
हो का? हो मग मी घरीच मी घरीच राहते मग.
मी आरामान जाते का का माझं घाई घाई नाही जाणं होत.
हो आता कसं तुमचं वय झालं आजी, घाई घाईन जात नका जात जाऊ तुम्ही, आरामात जात जा.
आरामान जाते मी.
मामाजी चालत ना गेले.
बाई बाई बाई, छान रांगोळी काढली की.
T shirt T shirt.
छान रांगोळी काढली की. हो म्हणते नाही हो बाई.
टेंगे.
तुम्ही तयारी काऊन नाही केली? चालला आपल्या दिदीपाशी पाय हे पाहिजे हे त्याचा ए बाबा थांब थांब शानू.
टेंगे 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 टेंगे.
टेंगे हां बाप.
टेंगे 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 टेंगे.
हां ते बाय. हं. लय आराम सुरू आहे जी, सासूबाई घरी नाही तर. आ आरामच आराम आहे तुम्हाला, मजा आहे मग तुमची. सासूबाई गेल्या तिकडं. आ आनंद लयच आनंद आनंद दिसत.
मला माहित आहे
हे तुझ्यासाठी आहे नाईट ड्रेस, तुझ्यासाठी नाईट ड्रेस आहे.
आता मजा बघा आमची पण आणि यांची पण, कारण एवढं ब- दो तिघांनी हे करून टाकलं होतं ना आम्हाला बेहाल.
बाई मला लेकरू सांभाळता सांभाळता घाम आहे बाप्पा.
लय दम जे ज्ञानू साईड नव्हतो.
हा.
चालू बस.
Number wise number wise number wise.
तू उभी राहा ज्ञानू, उभी राहा.
हो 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 तू फर्स्ट मध्ये आहे ना?
फर्स्ट
ए, मी इलेव्हन मध्ये आहे.
हो ते कॉलेजमध्ये गेली. बाबू थांब, हे दीदी अक्षित लावते.
हे अशी अक्षित लाव शानू.
थांब ना.
हे बघ, अशी अक्षित
अक्षित लाव त्याला.
असे कर ना.
हा, इथंच लाव, इथंच लाव लागू.
हे बघ, इथं अक्षित लाव वर. इथं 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 मजा.
ए बाई,
अक्षित लावायची पद्धत माझ्या बहिणीची चालल्या अक्षित लावायला.
बंद अंदर घालते.
आता काय करते ते?
आता अक्षर कर.
आता अक्षांत कर. हे असं पाय पकड, हे दोन हातात.
हा.
हम्म. अजून घे. हे अशी पकडायची. अशी.
हा, हा, हा.
हं. हम्म.
हा, हे बाई इथून.
अशी
हा.
हम्म, जमलं.
वन.
नाही नाही, उलट नाही, इथूनच नाही.
टू, थ्री, फोर, फाईव्ह.
जमलं, जमलं.
फाईव्ह झालं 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 झालं.
झालं झालं. पुन्हा ते एक कर. सहा वेळा ओवाळलं.
हा.
सात वेळा कर पुन्हा एकदा.
हा. अजून एक वेळा कर असं असं असं. मार मारू अक्षर करत लागलं तिले चांगला जोरानं भेटला.
अरे पण ऐक, त्याला चार्ज.
हा.
हे असं कर.
आता
हे बाय, असं पकड, असं कर, असं कर, असं कर.
पाहिजे डोळ्यात नको घालू म्हणजे चालेल. वाघ वाया नाही जाऊ.
टाकू तरी कुठं म्हटलं मी.
हा, आता केलं का पाच वेळा? हा, व्यवस्थित कर. हा, घे.
हे बाय.
हा, आता ते घे, आता ते घे.
हे घे.
असं असं कर. हा.
हे नाही, हे ठेव इथं हातात, हे ठेव इथं.
हा.
हे पकड.
हम्म. आता हे
असं असं कर पाच वेळा.
घे घे ना पटकन. हा हा. आता ते आपलं हे घे ना, ते टी शर्ट ना, हे घे.
आता ओवाळ.
आणते ना दीदी, हे दीदी काहीतरी देते. हे दीदी दे दे. हे पकड ना, असं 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 पकडा, असं असं असं. हा हा, तिकडे पा, तिकडे पा, तिकडे पा मोबाईलकडे, तिकडे पा मोबाईलकडे. ये स्माईल. हे तिकडे समोर. हा हा, छान फोटो निघते आपला. जय बापा देवा. हा, चल. हा, चालेल.
हं. आता काय करते मी? असं अक्षवन कर, पकड.
हे हे पूजा सांगा लागते ना.
असं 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 असं.
Five time. One,
two,
तिथे तरी सांगाच काम. टू,
थ्री,
हां, थ्री, फोर, हां,
फाईव्ह.
फाईव्ह.
झालं.
झालं.
टाक. टाकलं? हे असं असं कर.
जय हिंद.
हे
जय हा, जय हिंद.
हा. झालं.
अरे
थोडस
थोडंसंच खायचं झालं, खात नाही तो.
जाऊ दे, जाऊ दे.
हा, आता तू आता नमस्कार.
दीदीच्या पाय- हा, हे हे दे. हे दे ना, हे दे ना.
तू नको लागू त्याच्या पाया, त्याला तुझ्या पाया लागू.
हा, समू तिकडे बा, तिकडे बा, तिकडे बा समू.
हे पण माझी नवीन चपाती दी.
त्याला घे शानू, घे त्याले.
माझी हाय.
शानू घे त्याले.
थांब थांब शानू, थांब, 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 तुला नाही उचलत, तुला नाही, तिला नाही उचलत.
शानू मम्मीला घेऊ दे.
ये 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 ये, चल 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 ये, चल चल चल.
नाही जमत त्याला. नाही जमत. नाही जास्त मग इथं.
तुमच्यासोबत नाही येत, माझ्यासोबत येते. तो माझ्यासोबत येतो म्हणते, तुमच्यासोबत नाही येत म्हणते.
पकड बरं हे, मला जाऊ दे. बाय.
हे काका नाही तुमच्यासोबत नाही, त्याचं माझ्यासोबत आहे.
बाय.
<laughs> आता मी जातो. चल शानू, चल ना.
अरे चालले ना काकू.
तो त्याच्यासाठी सरळत आहे तेव्हा.
हा, आलो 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 आलो.
टाकून गेलं, टाकून गेलं काका ना.
टाकून गेलं.
चाबी माझ्याजवळ आहे ना बे.
पण त्याचं लक्ष पूर्ण माझ्याकडे आहे ना. चाबी जरी तुमच्या जवळ असली तरी.
टाटा टाटा टाटा.
कोणाकडे जाते तू? माझ्याकडे येते. ये. नाही मग त्याच्यापाशी नाही जात. मी काकू आली तेव्हापासून धावपळ धावपळ करत घरभर घ- फिरली. मी माझं लक्षच नाही याच्याकडं. हा मला म्हणजे घ्यासाठी म्हणून नाही का माझ्या मागं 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 फिरली. मग लक्षात आलं, अरे म्हणलं हा माझ्या म्हणजे एकदम पायापाशी येऊन उभा झाला ना. लाय बाई, ह्या घ्यासाठी आहे म्हणलं करून राहिला. मग पहिले त्याला घेतलं. असं
पैजन मी पैजन पैजन पैजन.
घ्या हो. बाबूल घ्या, बाबूल घ्या.
माझ्याजवळ नाही येत ना.
बा- घ्या.
हे झालते ना, हे झालते ना? हा दे मग घरी गेल्यावर वापस देतो. हम्म. ए, होत नाही तुला.
चाबी
माझी
चाबी.
आता माझ्यापाशी. समू. तर आता आम्ही सर्वजण, ताई वगैरे सर्वच जण आम्ही निघालो आहे अ, बोरगावला जाण्यासाठी अक्षित लावायला. आणि आईंनी आम्हाला सर्वांना जेवण करायसाठी बोलवलेलं होतं, त्याच्यामुळे. तर इथे समूला ना समोर तिथे बसायचं होतं, तर मी तर झोपूनच दिलं डायरेक्ट. मस्त एन्जॉय करत होतो तिथे.
उद्या तुला टाकेल.
बाई पडू नाही ना.
थांब घर बोल.
राजा राजा
म्हणजे इले मोठं.
अरे बाबा रे. आजी, हे पैसे याच्यात ठेवले.
बर्फी बर्फी. ते प्लेट
काय तो पैसे घेशील.
नाही. घे ना, हे घे.
मी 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 पहिले, मी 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 पहिले, मी तर बसली होती पहिले. बरा.
आज माझा दिवस सोन्याचा झाला, कृष्णाजी काळना झुला झाला, पाची पर्याणी ओवाळू त्याला, गालाचे गुलाचे तिळाचे लाल, तांब्याच्या गंगाळी पाणी मिसारी, पिवळं पितांबर नेसाशी जाई, पाच घास भोजन देवाशी द्यावी, गणेरी पानाचा विडा मी केला, विडा घ्या हो हर रखमाई हरी, हरी विना हो माहेर नाही, धुरपता बहीण अक्षी.
त्याला म्हणते मग भाऊबीज.
आई हात कुंकू लाव ना.
आता आणली मिठाई आम्ही. हो ना.
अरे वा, दोन दोन पोरी रुपया इतकाच वेळ आहे काय हो?
आमचे सासू सासरे सध्या गावी गेलेले आहे. पैसे सर्व त्यांच्या जवळ असते. जाताना त्या पैसे देऊन नाही गेले.
तांब्याच्या गंगाळी पाणी मिसारी, पिवळं पितांबर नेसाची जाई, पाच घास भोजन देवाची द्यावी.
इकडे थोडस फिरून घे मग तीन तीन वेळा.
हा. बस बस बसा. तुला लावू? तू अरे
दम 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 ना. बसल्या असत्या घरी.
गालाचे फुलाचे तिळाचे लाड, तांब्याच्या गंगाळी पाणी मिसारी, कुंकवाचा विडा मी केला, विडा घ्या ना हो रखमाई हरी, हरी विना हो माहेर नाही, धुरपत बहीण अक्षी.
काय बुवा, जमलं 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 जमलं. त्याने
तोही पाहत आहे.
का करत आहे म्हणत होतो.
हा हा.
माझा चेहरा नाही बदल
आजी, पाणी दे ना.
असं पकडा हा.
नळच नाही रे आमच्या इथं.
नळ नाही गजाननगरमधून पाणी नाही आणलं तो.
नळ बंद आहे आठ दिवस झाले.
मम पाहिजे मम.
अबे हे बघ मामा, मामा बघ,
मग
टोपी बघ कशी घातली.
तुकडेजी महाराज आहे का?
नाशिकहून आणलेल्या टोप्या होत्या.
ऐक नाही, ऐक नाही. पकड.
पकडा पकडा पकडा. चला पाय लागा.
पाय लागा, पाय लागा, पाय लागा, पाय लाग, पाय लाग, पाय लाग.
ओवाळलं का? ओवाळायचं आहे ना?
ओवाळलं. पेढा चालत आहे ना.
आरती म्हणत होती मी.
आरती म्हणत होती का? पुन्हा ओवाळू का? हा.
आज माझा दिवस सोन्याचा झाला, कृष्णाजी पाहुणा
थांब थांब थांब.
अरे बाबूल पेढा नाही दिला का?
काची पर्यानी ओवाळू त्याला, गालाचे गुलाचे तिळाचे लाडू, तांब्याच्या
बाबूल पेढा दे.
घे बा.
गंगाळी पाणी मी सारी, पिवे पितांबर
खाते का गोड ह्या?
तिखट पाहिजे का?
नाही गोड खाते ना.
केसाची सारी, पाच घास भोजन देवाची द्या, बिगनेरी पानाचा विडा मी केला, विडा घ्या ना हो रखमाई हरी, हरी विना हो बाहेर नाही, दुर्पता बहीण नरसिंह.
अबे.
खातोय का? खापूर घेऊन पा.
आशीर्वाद पुढच्या वर्षी बायको येऊ दे. बस आता.
ए
ठेवा.
मनी.
चांगले पाय धुवून द्या आत्याचे.
ये.
पाहुणे बाहेर येते ते.
पाहुणे आम्ही लेटच येतो. यावर्षी तरी लवकर आलो ना त्या.
लवकर आली हो. गेल्या वर्षी आमचे जेवण झाले होते.
हम्म हो, गेल्या वर्षी आमचा
जेवलं होते ना.
मागच्या वर्षी आपण तिकडे होते ना, मोठा होता.
कार्यक्रम मोठा होता ना, मोठा कार्यक्रम होता मागच्या वर्षी. बाबूचं पहिलं होतं ते.
मला शर्ट नाही घेऊन दिलं आणि ते साडी घेऊन दिली.
तुम्हाला नाही घ्या लागत.
हो झालं झालं. पण हा लहान भाऊ आहे, सारखं नाही आहे का?
कॅमेऱ्याचे आहे.
ए नाही ना.
कॅमेऱ्याचे आहे. तुझा कॅमेरा नाही दाखवला आम्हाला.
कोणता पाहिजे?
म्हणजे फोटो काढ म्हणा दोन त्याच्या.
हो ना, फोटो काढ आमचे.
सर्व कार्यक्रम आटपून झाल्यानंतर मग आम्ही जेवण खावण केलं आणि निघालो, कारण आम्हाला येत वेळच झालेला होता. कारण येता येताच वेळ झाला तर निघता निघतासुद्धा वेळ झाला आणि समूह झोपायसाठी चिडचिड करतो. मग आम्हाला पण देवळीला जायचं होतं वापस, त्याच्यामुळे आम्ही निघालो. आणि आत्या पण आमच्यासोबतच आली, कारण इथेच आत्या जवळ राहते, घराजवळच राहते. तर आत्याला सोडून दिलं जाता जाता. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो आमच्या गावी.
हे बघा, हे आहे आत्याचं घर आणि त्यांनी आपल्याला सोडलं.
ये मग आत्या.
तर आलो आम्ही आत्ताच घरी आणि मुक्काम याच्यासाठी नाही केला कारण मला उद्या किंवा परवा मी निघणार परसोडीला जायसाठी, त्याच्यामुळे. आणि मग कसं घर निघणार त्याच्यामुळे. तर कसं घर पण घरसुद्धा आवरून जावं लागतं ना. आणि मी मग अशी धावपळ धावपळ करत निघाली तर कपडे वगैरे काहीच नव्हते नेले मी, म्हणून मग मी म्हटलं आईला मी नंतर येईल, दोन दिवस राहील, आता मी जाते घरी, आवर उवर करून व्यवस्थित सर्व. आता तीन दिवस घरी नाही म्हटल्यावर थोडंसं घर आवर उवर करूनच जावं लागतं. आणि आवर उवर म्हणजे हे जे आहे खराब होणाऱ्या वस्तू त्याबरोबर व्यवस्थित ठेवून जावं लागतं, म्हणून मग. तर असा आजचा दिवस गेला भाऊबीजचा. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसे कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगाल. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला.